नमस्कार, तर स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. त्याचं नाव आहे Gauri Magar. तर आज मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची आणि सोपी एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, ज्याने की नवीन यूट्यूबरसाठी ती खूप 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 महत्त्वाची आहे. मी इकडचं तिकडचं न बोलता डायरेक्ट मुद्द्याचं बोलणार आहे. तर वॉच टाईम वाढवायचा तर नवीन सबस्क्रायबर कोणीही असो तर त्याला एक हजार वॉच टाईम आणि सॉरी एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम लागतो. तर तो कसा पूर्ण करायचा, सगळे खटपटत आहेत की वॉच टाईम पूर्ण करण्यासाठी की माझा वॉच टाईम कसा होणार. तर काही लोक लाईव्ह घेतात, काही व्हिडिओ टाकतात. तर काही लोकांना काय वाटतं, काही लोकांचे दहा दहा पंधरा पंधरा हजार सबस्क्रायबर आहेत पण त्यांचा वॉच टाईम अजून पूर्ण झालेला नाही. जसं की माझंही झालं की मला यूट्यूबवरचं काहीच नॉलेज नव्हतं, म्हणजे मी सहज व्हिडिओ अपलोड करतं, मला माहीतसुद्धा नव्हतं की यूट्यूबने पैसे पण भेटतात. तर मला काही म्हणजे काहीच नव्हतं, फक्त मला जमतं, लोकं बघतील या करणारे मी टाकलं होतं. तर मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली तर छान व्ह्यू यायला लागल्या. तर तसं काही जणांना माहीत नसतं की त्याला वॉच टाईम लागतो वगैरे, खूप खूप काही काही असतं. तर मग ते नवीन यूट्यूबरला काहीच माहीत नाही, मग ह्याला विचार त्याला विचार, आणि समोरचं त्याला व्यवस्थित त्या लोकांना सांगत नाही. नवीन असलं की काही जण असतात ते व्यवस्थित सांगतात, काही जण सांगतच नाही, नवीन आहे काय नको ह्याला सांगायला, असं खूप लोकं करत असतात. तर मी फक्त नवीन लोकांसाठी हा सांग म्हणजे एक सोपा उपाय सांगणार आहे. तर वॉच टाईम करण्यासाठी खूप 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 लोकं धडपडत आहेत. जसं की मी सुद्धा काही दिवसांपूर्वी खूप धडपडत होती. तर आपला आता चॅनल मोनोटाईज होऊन आता आपल्याला पेमेंट म्हणजे झालं नाही, पण डॉलर जमायला लागलेले आहेत. तर काय करायचं, आपण व्हिडिओ अपलोड करतो, आपण व्हिडिओ अपलोड केला की आपल्या घरात साधारण एक दोन चार तरी मोबाईल असतातच असतात. तर मी सांगते, मा मी माझे व्हिडिओ असं अजिबात केलं नव्हतं, म्हणजे करत नव्हते, पण कारण की मोबाईल लोकं देत नाही, तर म्हणजे घरातलेच नको, आपला पण कशाला बघायचं असं एक बोलायचे माझ्या घरातले. तर मी तुमच्यासाठी सांगते, आपल्या घरात साधारण तीन चार तरी मोबाईल असतात. आपला सोडून मोबाईल द्यायचा, आपल्या मोबाईलला स्वतःच्या अजिबात व्हिडिओ पाहायचे नाहीत. मला खूप घाण सवय आहे, व्हिडिओ सारखा बनवला की सारखा बघायचा तरी, आणि सारखा व्हिडिओ स्वतः अपलोड करायच्या आधी जरी पाहिला तरी त्याला व्ह्यू येत नाहीत. आणि किंवा नंतर जरी व्हिडिओ आपला पण बघितलं, बापरे टाकलाय तर व्हिडिओ किती व्ह्यू आलेत, आता किती व्ह्यू आले असतील, असे आपले आपल्याला आतून हे होतं. तर मला घाण सवय आहे, मी स्वतःची सवय सांगते की व्हिडिओ मी काय करते, व्हिडिओ टाकला की सारखं बघायचं किती व्ह्यू आल्यात, सारखं बघायचं. त्याच्यामुळे माझ्या चॅनलचं व्ह्यूज कमी, खरं म्हणजे सांगते की माझ्या चॅनलचा व्ह्यू कमी येतात, कारण मला खूप सवय म्हणजे सारखं म्हणजे सारखंच मी करत असते, तसं सारखं बघत असते. तर माझे मिस्टर ह्यावरून मला खूप म्हणजे खूप ओरडत असतात की सारखं तुझे तूच व्हिडिओ बघत जाऊ नको, तुझ्या हाताने तू मोबाईल सॉरी तुझा चॅनल तू बंद पडणार आहेस. आता काही माहीत नाही, मी तर बघत असते, मी खूप ट्राय करते की नाही बघायला, पण राहत नाही माझं मन. तर मी तुम्हाला सांगते, तुम्ही अशी चूक करू नका की स्वतःचे व्हिडिओ सारखे सारखे स्वतः बघू नका. तर आपण व्हिडिओ अपलोड केला की आपल्या घरात लोक असतात त्यांच्या मोबाईलला लावून ठेवायचं, एक दोन वेळा तरी तोच व्हिडिओ तोच व्हिडिओ, दोन तीन मोबाईल असल्यावर तर दहा मिनिटाचा एक तुमचा व्हिडिओ असेल तर दोन तीन वेळा त्याच मोबाईलला लावून ठेवायचा. एक दोन वेळा तरी वॉच टाईम तुमचा म्हणजे पंधरा दिवसाला एक दीड तास तरी तुमचा वॉच टाईम वाढेलच ना, घरातूनच, आपल्याच घरातून न काही करता, लोकांनी न पाहता आपल्या घरातल्याच मोबाईलवरून, काय तुमचे मित्र असतील त्यांच्या मोबाईल जरा वेळ त्यांच्या मोबाईलला लावायचा, आपल्या घरातल्या मोबाईलला लावायचं, असं करून तुम्ही वॉच टाईम वाढवू शकतात. खूप छान आहे. तर असं करून तुम्ही तुमच्या चॅनलची ग्रोथ वाढवू श वॉच टाईम वाढवू शकता. आणि व्ह्यूजवळ काही नाही, काही लोकं फक्त नुसतं बघ म्हणजे त्यांच्याकडं व्हिडिओ आलेला असतो आपला तर लगेच पटकन ढकलतात, ते बघतच नाहीत. आणि केले तर कदा काही लोक न बघताच लाईक करतात आणि निघून जातात. त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला वॉच टाईम तो भेटतच नाही. आणि काही लोकं तर बघतच नाहीत, स्किप करतात. आणि असं आपल्याला वाटतं हां आता ह्या व्हिडिओला एवढ्या व्ह्यू आलेत म्हटल्यावर माझा वॉच टाईम वाढलेला असेल. तर माझे पण काही व्हिडिओ हे करायच्या आधी, मोनोटाईज व्हायच्या आधी खूप त्याला व्ह्यू यायच्या पन्नास पन्नास साठ साठ के. तर मला असं वाटायचं हां ह्या व्हिडिओनं बराच माझा वॉच टाईम वाढला असेल, पण नाही नाही वाढलेला माझा वॉच टाईम, नाही वाढायचा. मग तुम्ही जर लाईव्ह वगैरे लाईव्ह चालू असेल तर तुम्ही लाईव्ह तो जो लाईव्ह चालू असतो तो लाईव्हमध्ये चालू लाईव्हसुद्धा आपण तुम्ही असा कोणाच्या तरी मोबाईलवर लावून ठेवू शकताय. आणि तो झाल्यानंतर पण अजून एकदा तुम्ही तोच लाईव्ह लावू शकताय. मला असं वाटतं की मला तर पर्सनली असं वाटतं की वॉच टाईम तो भेटतो डबल पाहिल्यानंतर लाईव्ह वॉच लाईव्ह तरी. त्यामुळे माझी विनंती आहे नवीन सबस्क्रायबरने हा व्हिडिओ नक्की पहा आणि नक्की तुम्ही ट्राय करा. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नवीन असल्यास विसरू नका, लाईक करा, कमेंट्स करा. तुमचं मत काय आहे मला कमेंट्समध्ये कळवा आणि असाच सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा. तर तुम्ही नक्की ट्राय करा. बाय बाय. तोपर्यंत पुन्हा येईन असं तुमच्यासाठी काहीतरी महत्त्वाचा व्हिडिओ घेईन. तोपर्यंत बाय बाय सर्वांना.